कापूस पिकामध्ये पातेगळ ही समस्या मोठ्या प्रमाणात दिसून येते. मात्र यामागची कारणे जर आपल्याला माहीत असतील तर निश्चितच आपण कापूस पिकामधील पातेगळ कमी करू शकतो. मित्रांनो, पातेगळ त्याचबरोबर बोंड सडणे यामध्ये हवा खेळती जर राहिली तर या दोन्हीपैकी बोंड सडणे ही जी समस्या आहे यावर आपण 100% नियंत्रण करू शकतो, म्हणजे 100% बोंडसड रोखता येते. मात्र पातेगळ ही 100% आपल्याला रोखता येत नाही. जर असं कोणी म्हणत असेल की पातेगळ 100% होणार नाही तर ती नक्कीच आपली दिशाभूल आहे. हा आपण काही उपाय जर आपण केले तर पातेगळचं जे प्रमाण आहे ते आपण निश्चितच बऱ्याच प्रमाणात कमी करू शकतो. कारण की पातेगळ होणे यामागे अनेक कारणं आहेत. ती कारणे कोणती ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओ शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, पातेगळ कमी व्हावी यासाठी काही उपाय यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, त्यावरती क्लिक करून आपण तो पातेगळ यावर उपाय काय करायचे तो व्हिडिओ पाहू शकता. पातेगळमध्ये नैसर्गिक पातेगळ हे आपण अनेकदा ऐकले असेल, मात्र नैसर्गिक पातेगळ म्हणजे नेमकं काय हे आपल्याला माहीत आहे का? नैसर्गिक पातेगळ म्हणजे अचानक होणारा वातावरणातील बदल, जसं की सतत पाऊस पडला व नंतर कडक ऊन पडलं किंवा मग जास्त दिवस कडाक्याचं ऊन आणि त्यानंतर अचानक जास्त दिवस राहणारा पाऊस, त्यामुळे पिकाला पाण्याचा ताण पडणे किंवा पिकामध्ये पाणी साचून राहणे, ढगाळ हवामानामुळे अपुऱ्या सूर्यप्रकाशाअभावी प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया असते ती पूर्णपणे 100% न होणे, यामुळे होणाऱ्या पातेगळीला आपण नैसर्गिक पातेगळ म्हणायचं. यावर उपाय सांगितलेला आहे, तो व्हिडिओ लिंक खाली दिलेली आहे, तो व्हिडिओ आपण पाहू शकता व त्याप्रमाणे उपाय करू शकता. या व्हिडिओत आपण फक्त कारणे पाहणार आहोत, जेणेकरून व्हिडिओ मोठा होणार नाही. या सर्व कारणाचे उपाय त्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. त्यानंतर नैसर्गिक पातेगळ झाल्याच्या नंतर दुसरं जे कारण आहे पातेगळीमध्ये ते आहे आपल्या पिकामध्ये कीड व रोगाचा प्रादुर्भाव. यामध्ये आपण ज्या भागात कीड व रोगाचा प्रादुर्भाव आहे त्याच भागात आपल्याला पातेगळ झालेली पाहायला मिळते. त्यानंतर अन्नद्रव्याचा पुरवठा कमी, म्हणजेच अन्नद्रव्याची कमतरता. यामध्ये काय होतं ना की सुरुवातीला कपाशीला खूप जास्त पातेधारणा होते, त्यामुळे काय होतं पिकामध्ये अन्नद्रव्यासाठी स्पर्धा निर्माण होते व जर स्पर्धा निर्माण झाल्याच्या नंतर त्या प्रमाणात जर अन्नद्रव्याचा पुरवठा पिकाला झाला नाही तर मग अशा वेळी पातेगळ होते. उदाहरणार्थ मित्रांनो, पाते भरपूर आहेत आणि पीक अन्नद्रव्यासाठी स्पर्धा करत आहे, परंतु आपल्या जमिनीत देखील अन्नद्रव्ये हव्या त्या प्रमाणात आहेत, मात्र वातावरण ढगाळ आहे. मग अशा वेळी काय होणार, प्रकाश संश्लेषण हव्या त्या प्रमाणात होणार नाही आणि त्यामुळे जी पण जमिनीतून अन्नद्रव्ये उचल करण्याची जी पिकाची क्षमता आहे ती मंदावणार आणि ज्या प्रमाणात आपल्या पिकाला अन्नद्रव्ये हवेत त्या प्रमाणात ते अन्नद्रव्ये मिळणार नाहीत व परिणामी अन्नद्रव्याची कमतरता ही पिकाला भासणार व पातेगळ होणार. त्याचबरोबर कपाशीची वाढ, जर आपल्या कपाशीची वाढ ही प्रमाणापेक्षा अधिक असेल, म्हणजे अनावश्यक वाढ जर आपल्या पिकाची जर होत असेल तर अशा वेळी सुद्धा अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे पातेगळ होत असते. कारण की कपाशीची वाढ जर अनावश्यक जर झाली तर मग जे अन्नद्रव्ये पात्याचं रूपांतर बोंडात करण्यासाठी ज्या अन्नद्रव्याची गरज आहे ती अन्नद्रव्य कापूस पीक हे वाढीसाठी त्याचा वापर करतं व परिणामी जे पण पात्याचं रूपांतर बोंडात व्हायला अन्नद्रव्य लागणार आहेत ती तिथे कमी पडतात व पातेगळ होते. तर ही काही पातेगळीची प्रमुख तीन कारणे होती जी आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिली आहेत आणि यावर प्रभावी उपाय असे आपण यामागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, आपण तो व्हिडिओ नक्की पाहावा व त्याप्रमाणे उपाययोजना कराव्यात. निश्चितच आपली पातेगळ आपल्याला पातेगळ कमी करू शकतो. दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेअर करा.